हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आम्ही आलेत गावी, तुम्ही बघितलात व्हिडिओ. आणि आता चाललेत आम्ही कनेडीला. पाऊस कमी आहे, मंगेश गेलेत, मंगेश दळण टाकायला गेलेत आणि मी चालत चालत चाललेली आहे तिट्यावरती. तर कनेडीला पण जायचं आहे, थोडंसं खरेदी करायची, ग्रॉसरी शॉपिंग.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती, सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती.
हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप जगलेले परतुनी आले.
तर आम्ही पोचलेत आता तिट्यावरती. तर इथे रामेश्वर मंदिराचा जो मी तुम्हाला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, तर इकडूनच रामेश्वर मंदिराला रस्ता जातो. तर आम्ही पोहोचलेत आता तिट्यावरती. तर तिट्यावरून आता आम्ही ऑटो करून, म्हणजे शेअरिंग रिक्षा आहे, तर तिथून आम्ही चाललो आता कनेडीला. तर पाऊस पण भरपूर आहे आणि म्हणजे सकाळी पण बाजार, आज रविवार आहे तर सकाळी बाजार पण होता, तर सकाळी काय जाता आलं नाही, पण पाऊस भरपूर होता, त्यामुळे आम्ही विचार केला की फक्त ग्रोसरी शॉपिंग करायची आहे तर आपण संध्याकाळी जाऊन पण करू शकतो. तर आम्ही इथे पोहोचलेत आता कनेडी बाजारपेठमध्ये. तर आता काय काय वस्तू पण घ्यायच्या आहेत, मेडिकलमध्ये पण जायचं आहे, त्यानंतर आपल्याला भाजी पण घ्यायची आहे. आता गावी म्हणजे कसं तसं अवेलेबल पटकन काय भेटत नाही आणि आता फ्रीजमध्ये भाज्या पण स्टोअर करून ठेवू शकतो. तर मी इथे भाज्या घेते, म्हणजे कांदे बटाटे, म्हणजे कांदे घेतलेले आहेत पण बटाटे घ्यायचे आहेत. बटाटे घेतल्यानंतर थोडीफार भाजी पण घ्यायची आहे. आणि ते मस्त अशी फ्रेश भाजी आहे, कारण की आज आहे रविवार, तर रविवारी सकाळी मार्केट बसतं. आणि फ्रूट्स पण थोडे घ्यायचे आहेत आणि फ्रेश अशी गावठी केळी पण आहे तिथे मस्त. आणि रानभाज्या पण अवेलेबल असतात, तर रानभाज्या पण आता पावसामध्ये भरपूर साऱ्या भेटतात. तर आता आम्ही इथे भाजी घेतली मी.
दाखव किती. ठीक आहे.
कनेडीत येऊन पोचलो, मस्त भरपूर पाऊस आहे. आणि आता भाजी घेतली आणि आता चाललोत आम्ही मेडिकलला जायचंय, थोडे औषध गोळ्या घ्यायचे सासू सासऱ्यांच्या. खूप भारी वाटतंय पण ना पावसातून फिरायला.
हो, पाऊस असल्यामुळे मजा येते जरा. आज रविवारी सकाळी खूप गर्दी असते.
आज सकाळी मार्केट असतं पण आम्ही
स्वस्त असतं पण खूप किचकिट असते, खूप गर्दी असते.
आणि आता आम्ही चाललोत मेडिकलमध्ये, थोडी भाजी घेतली. सकाळी जास्त पाऊस होता म्हणून नाही आलो आणि आता भाजी घेणार.
ते काय लागत राहतात त्यांना काय.
काय आणि किती हवे ते? कसे?
भाजी घेऊन झाली. त्यानंतर आता आलेलो मेडिकलमध्ये. मेडिकलमध्ये ज्या गोळ्या घ्यायच्या होत्या सासू सासऱ्यांच्या, म्हणजे एकदम असा थोडा 15-20 दिवसाचा स्टॉक घेऊन ठेवला गोळ्यांचा. इतर वेळेला तर ते स्वतःहूनच घेऊन येतात, म्हणजे कधी मार्केटला आले तर घेऊन जातात आणि किंवा आम्ही मुंबईवरून येणार असेल तर त्यावेळेला पण घेऊन येतो. तर इथे आम्ही घेतलं, सगळे गोळ्या घेतल्या. त्यानंतर आता आले शिरसाटांच्या दुकानामध्ये. तर इथे कनेडीत कधी आलात ना तर शिरसाटांचं दुकान आहे, खूप स्पेशल, म्हणजे होलसेलने बोललात तरी चालेल, सगळं भेटतं. आणि लास्ट टाईमला मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला होता, म्हणजे सगळे पदार्थ मी जे मला काही मुंबईला लागणारे वगैरे वस्तू असतील, म्हणजे मसाले वगैरे, तर ते मी इथूनच घेते. आणि घरात पण काय आता थोडी ग्रॉसरी शॉपिंग करायची आहे, म्हणजे कडधान्य, त्यानंतर तेल, बाकी काही इतर सामान, तर ते मी इथून घेणार. जशी जशी मी लिस्ट बनवून घेऊन आलेली तसं तसं मी इथून सगळं घेणार शिरसाटांच्या दुकानातून. आणि पाऊस पण भरपूर आहे आणि सकाळी मार्केट बसलं होतं आणि आता बिलकुल गर्दी पण कमी, म्हणजे गर्दी नाहीच आहे बिलकुल. तर त्यामुळे मी विचार केला की संध्याकाळी थोडा पाऊस कमी झाला की आपण जाऊया आणि मस्त अशी आपल्याला व्यवस्थित शॉपिंग करता येईल. म्हणजे जे वस्तू काही घ्यायचे, थोडा भाजी, म्हणजे आता मेडिकलमध्ये काही जे घेणं झालं तर ते घेता येईल. त्यानंतर आता हे सगळं सामान झालं, घेऊन झालं. आता इथे एक एक करून जे तसं सांगत होते तसं आम्ही पिशवीत भरलं. आणि त्यानंतर आता बिलिंगला पण बिल करून मग आम्ही आता कपड्याचं स्टँड घ्यायचं आहे. आता म्हणजे आता पावसाळा चालू झाला की तुम्हाला माहिती आहे की कपड्याचं स्टँड म्हणजे कपडे इकडे तिकडे सुकत टाकण्यापेक्षा स्टँडवरती टाकलेले बरे पडतात. तर हे इथं आम्ही बिल करून झाल्यानंतर आता जाणार आहे कपड्याच्या स्टँड बघायला. भेटलं तर घेणार, बघू आता पुढे भेटतंय काय.
आम्ही ना दुकानात आलेलो, कपड्याचं स्टँड पण घ्यायचं आहे. इकडे तिकडे कपडे लटकवण्यापेक्षा ना स्टँड बघायला आलेलो, पण स्टँड नाही आहे ना.
नाही, अजून भेटलं नाही. बघू अजून एक दोन दुकानं.
बघू अजून एक दोन दुकानं बघतो आणि मग नंतर
नाहीतर मग सांगितले आम्हाला एका दुकानवाल्याने मंगळवार बुधवारपर्यंत देतो म्हणून, मग ते घेऊन ये. चल.
करून झाला. आता आम्ही चाललोय बेकरीमध्ये. इथेच बेकरी, ही बघा इथे बेकरी आहे.
बेकरी भरपूर आहे.
आणि मंथनने मला फोन केलेला, मम्मी भजी घेऊन ये किंवा वडापाव काहीतरी घेऊन ये.
काकल्याकडे बघू
तर आता बघायला आलोय आम्ही इथे.
कोणाकडे गरम भेटतं.
पाऊस पाऊस आणि गरमागरम भजी.
काढतो, दाखव, दाखव. अजून दाखव काढताना.
मस्त अशी गरमागरम आता इथे भजी घेणार होतो, पण मंथन बोलला की मम्मी भजी काहीतरी घेऊन ये, भजी किंवा वडापाव घेऊन ये. तर हे बोलले काय भजी थंड आहेत तर तुम्हाला वडापाव देतो. वडापाव मस्त असं गरम गरम वडापाव घेणार आणि पावसामध्ये असं गरमागरम वडापाव किंवा भजी खाण्याची मजा काही वेगळीच असते. तर इथे मस्त असं पार्सल घेतलेलं आहे मी आता.
त्यानंतर आता आम्ही आलोय तिथं, इथे पोचतो बेकरीमध्ये. बेकरीमध्ये कशासाठी आलो, ऑर्डर द्यायची आहे मला, केकची ऑर्डर द्यायची, तर ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल. तर ऑर्डर दिली. त्यानंतर आता आम्ही ऑटो केली. ऑटो करून आता जाणार आहे शिरसाटांच्या दुकानामध्ये, कारण की जिथून मी सगळं सामान घेतलं होतं ना, तर ते तिथे मी ठेवलेलं. आता ते सामान मी ऑटोमध्ये घेते आणि त्यानंतर मंगेश गेलेत आता सामान घ्यायला, कारण की पाऊस पण जरा कमी आहे आणि हे सगळं सामान घेतलेलं आहे. तर ते घेऊन आता म्हणजे रिक्षा करूनच आता डिरेक्टली आम्ही घरी जाऊ. आणि वडापाव पण मस्त असे गरमागरम वडापाव घेतलेले. मंथनला आम्ही काय आणलं नव्हतं, कारण की त्याला बोलली पाऊस पण आहे आणि तू येऊ नको, आम्ही पटकन जाऊन येतो. तर इथे आम्ही आता घरी जाण्यासाठी निघतोय आणि पावसाळा पण मग पाऊस एकदम कमी आहे आणि मस्त असं निसर्गरम्य आमचं कोकण. आता वडापाव आम्ही खातो घरी जाऊन.
गरम गरम वडापाव आणलेत कोकणच्या कन्या यांनी, सगळे खात आहेत आता बघा. तर माझं तयार होतोय.
माझो वडापाव. पाव जरा इकडचे मुंबईच्या पावासारखे नसतात.
हे खातायत मंथन, तून आई आणि हे बाबा.
अहो, चटणी कुठे गेली? चटणी खया
चटणी कपात आहे तिका,
कपात. हा,
चायच्या कपात चटणी आणि मिरची कोणा होईल तर घ्यावा.
ही बघा चटणी,
असा ही बघ
अक्की खायची एकदम.
मिरची मिरची सालेले मिरची लय तिखट नसतात तळलेली. तर हो माझं वडापाव बघा,
थांबा, मिरची बघूया आपण.
मिरची नको माका, तुमका खावा. आणि हा अशा प्रकारे मी वडापाव.
ए नको खाऊ बाळा.